जून महिना सुरू झाला की सगळीकडं प्राथमिक, माध्यमिक आणि कॉलेज सुरू होतात. याचप्रमाणे माण तालुक्यातही 15 जून रोजी शाळा सुरू झाल्या. शाळेत मुलांची ऍडमिशन घेण्याची धामधूम सुरू असते. त्याच पद्धतीनं तो मुलां काम सुरू होतं. त्यात स्टाफरूममध्ये कोणीही नव्हतं. त्याने ती संधी साधली आणि त्याने स्टाफरूम गाठलं. स्टाफरूममध्ये शाळेतील मुलांच्या बॅगा, शाळेतील शिक्षकांच्या बॅगा आणि काही महिला शिक्षकांच्या पर्स होत्या. नेमकं त्याच्या ती दृष्टिक्षेपात पडलं आणि त्यानं मुलांचे ऍडमिशन घ्यायचं विसरला आणि थेट पर्समध्ये हात घातला. पर्समधून एक सोन्याची डब्बी काढली, खिशात घातली आणि तो शाळेतून बाहेर पडू लागला. मात्र त्याला हे माहीत नव्हतं की आपण केलेलं कृत्य हे शाळेमध्ये असणाऱ्या CCTVत कैद झाले. तो ते सोन्याचा अलंकार मिळाल्यामुळं आनंदित होता. मात्र त्याचा आनंद फार काळ टिकला नाही. घडलेला आहे. शाळेचा पहिला दिवस. धामणी येथील मनोज सुरेश घमांडे, वय 40, हा त्यांच्या मुलांना ऍडमिशन घ्यायच्या निमित्तानं तो शाळेत आला. शाळेमध्ये प्रतिभा शरद कुल या नावाच्या शिक्षिका त्यांची बदली झालेली होती. शिकवण्याचा हा शेवटचा दिवस, त्यामुळं त्यांच्या बदलीच्या अनुषंगाने त्यांचा सत्कार समारंभ करणं ही शाळेमध्ये धामधूम सुरू होती. त्याचवेळी मनोज घमंडे हा तिथं आला. त्यानं इतरत्र पाहिलं असता सगळे शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी हे स्टाफरूमपासून बाजूला असणाऱ्या एका कार्यक्रमामध्ये सहभागी असल्याचं दिसलं आणि ती संधी साधून त्यानं थेट स्टाफरूम गाठलं. स्टाफरूममध्ये आल्यानंतर शाळेच्या मुलांच्या शाळेच्या बॅगा, शिक्षकांच्या बॅगा, त्याचबरोबर काही महिला शिक्षकांच्या पर्स ही तिथं होत्या आणि ही संधी साधून त्यानं आत प्रवेश केला. अगोदर त्यानं इकडं तिकडं पाहिलं आणि कोणीही नाही याची संधी साधली आणि बरोबर पर्स हातात घेतली. पर्सची चेन उघडली. त्यामध्ये सुवर्ण सुवर्ण अलंकार असलेली डबी त्याच्या दृष्टिक्षेपात पडली. तोही आनंदी होता. त्यानं ती डबी त्या पर्समधून काढली आणि खिशात घातली.
तिला ते कसं काय त्याला माहिती आहे म्हणजे जायचं प्रत्यक्ष जाऊन काढायचा, हे करायचं.
त्याचवेळी त्यानं तिथून पोबारा केला. तो अतिशय इम्प्रेसिव्ह पोशाखामध्ये आलेला होता.
नाही नाही, कसं आहे, पर्समध्ये लेडीजच्या काही ना काही.
पांढरा शर्ट, पांढरी पॅन्ट आणि पायात ब्रँडेड असणाऱ्या चप्पल. त्यामुळं कुणी त्याच्यावर संशय घ्यायचं कारणही नव्हतं. मात्र ज्यावेळी त्या मॅडमनी पर्स उघडली त्यावेळी ती पर्समधली डबी गायब असल्याचं लक्षात येताच मॅडमनी थेट मुख्याध्यापकांच्याकडे आपला गाभारा केला. त्यावेळी मुख्याध्यापकांनी मॅडमला केलेल्या सूचनेनुसार मॅडम थेट म्हसवड येथील पोलीस ठाण्यात गेल्या.
तिला ते कसं काय त्याला माहिती आहे म्हणजे जायचं प्रत्यक्ष जाऊन.
तिथे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या कानावरती ही गोष्ट घातली. त्यानंतर सोनवणे साहेबांनी तात्काळ एक पथक तयार केलं आणि शाळेमध्ये पाठवलं. CCTV check करण्यात आला. CCTVमध्ये दिसणारा व्यक्ती फक्त एकच होता आणि त्याचा पोशाख पाहिला असता तो चोरी करेल का नाही ही साशंकता सुद्धा पोलिसांना होती. मात्र पांढऱ्या पोशाखातला तो चोरच होता हे सिद्धही झालं. मग तो कुठला, त्याला शोधायचा कसा, हे तांत्रिक मुद्द्याच्या आधारे सोनवणे साहेबांनी हेरले आणि तांत्रिक मुद्द्याच्या आधारे त्याचा शोध सुरू केला.
तुझं ते कसं काय त्याला माहिती आहे म्हणजे?
त्याचवेळी तो माण तालुक्यातील धामणी या गावचा असल्याचं निष्पन्न झालं.
जायचं प्रत्यक्ष जाऊन.
त्यानंतर धामणीमध्ये गेल्यानंतर त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेताना त्यानं उडवाउडवीची उत्तर दिली. मात्र पोलिसी खाक्या दाखवताच तो पोपटासारखा बोलू लागला. त्याला पहिल्यांदा पोलीस ठाण्यात आणल्यानंतर त्यानं ते दागिने एका पाईपलाईनच्या कामामध्ये पुरून ठेवल्याचे सांगितले. तिथे गेल्यानंतर ते दागिने तिथे सापडले नाहीत.
तुझं ते कसं काय त्याला माहिती आहे म्हणजे? जायचं प्रत्यक्ष जाऊन.
त्यानंतर थेट धामणीमधील एका पटांगणात असलेल्या जागेवरती पुरून ठेवलेत म्हणून सांगितलं. सोनवणे साहेबांनी त्याला तिथंही नेलं आणि बरोबर त्या ठिकाणी पुरलेले दागिने सापडले. आणि ही सगळी प्रक्रिया म्हसवड पोलिसांनी फक्त 2 तासात केली. कारण या शोध मोहिमेत अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, राजेंद्र कुंभार, नवनाथ शिरकुळे, अमर नारनवर हे टीम तपासात सहभागी झाली होती. या टीमनं सगळे कौशल्यपणाला लावत ही चोरी अवघ्या 2 तासात उघड केली आणि या चोरीमध्ये सुवर्ण अलंकाराची रक्कम होती 1,15,000 रुपये. त्या मॅडम इथून बदलून जाऊन त्या ठिकाणच्या कार्यक्रमाचा शेवटचा दिवस होता. मात्र ज्यावेळी ती डबी त्यांना गायब असल्याचे दिसलं त्यावेळी त्या हादरून गेल्या होत्या. मात्र म्हसवड पोलिसांनी त्यांना धीर दिला आणि त्यांचे सुवर्ण अलंकार 2 तासात शोधून पोलीस ठाण्यात जमा केले. संबंधित व्यक्ती ही धामणी येथील असून मनोज सुरेश घमंडे असं नाव आहे. त्याला माननीय न्यायाधीशांच्या समोर उभं केलं असता त्याला त्यांनी पोलीस कोठडी सुनावलेली आहे. त्यामुळे म्हसवड पोलिसांनी अवघ्या 2 तासात ही सगळी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर पोलिसांच्याकडं जनतेचा बघण्याचा दृष्टिकोन आणि त्यांच्या होत असलेल्या शुभेच्छांचा वर्षाव वाढत आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, म्हसवड.